सजेशन देत बसला, असं तसं नको. चंद्रशेखरनगरला एक टँकर आहे. सकाळी आपण सकाळ हे तिसरा टँकर सोडला.
झालं की ह्यो तीन हा सोडून माग दोन आहे ती पाच.
चंद्रसेन हां.
चंद्रसेन सहा एकच आहे. हा.
एकच आहे. अरे थांबा म्हणावं त्यांना, थांब म्हणावं.
ते वरडलो मालक आला हो.
थांबा म्हणावं, थांबा जरा 2 मिनिटं त्यांनाच मी
हा, आता थोडा वेळाने जरा घ्या हो.
दोन दोन मिनिट थांबा. ते या लागलाय, त्याला मी सांगतो. मी कसं आहे, पुन्हा आणखीन पैसे देताना म्हणताल तुम्ही.
नाही, ती पाणी पडायला लागले ना तुमच्या ना त्याच्या खाली.
हां हां, सांगतो मी त्याला, द्याला ते नाही म्हणणार नाहीत.
नाही, ते द्यायच्यात माळी नव्ह का?
फक्त हा माळी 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 नव्हती, ते दुसरंच कोणतं आहे वाटतं. माळी असल्यामुळे माळी ओळखीच आहे आपल्या. दुसरंच कोणतं आहे ते, मग त्यांचा आवाज जरा वेगळाच आहे.
होय बर.
पाण्याला काय नाही म्हणतोय तेव्हा, पण ते आता ते यायला लागलाय आणि फाटकीन तो म्हणणार तुम्ही वाटत बसलाय असं पण नको.
नाही नाही नाही, कधीच म्हणणार नाही, कारण मीच देत होते त्यांना पाणी सगळं.
हा मग मग आहे. मग काय त्याला आता मग ते नाही म्हणतात बे तेव्हा घ्या की काय तुम्हाला.
आम्ही इथे नाही ना आता गावाला गेलो, त्यामुळे पाणी.
आणि टँकर काय आत लावलेला असतोय.
आंघोळीला दोन बाटल्या घ्यावं म्हणत होतो फक्त.
बरं घ्या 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 ते पण. पाण्याला कधीच नाही म्हणून, पण आता विषय काय आहे, तो यायला लागलाय पुन्हा आणखीन आपल्याला म्हणायचा वाटायला लागलाय काय. काल सेड केलं की बाबा, काल सेड केलं, मटेरियल आणून टाकलं, सेड केलं.
हा.
जरा स्वामी जिते ना ते.
झालं का?
हाय हाय झालं.
पाणी खाली घालवू नका.
नाही नाही.
वाटलं तर गटारात वाटता पाणी धुवून. अरे किती उशीर लागत, लय उशीर करायला लागले.
नाही हो चालत. त्यांना पण कळतंय की चालू आहे.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आज आहे रविवार. आज रविवार असल्यामुळं बाळूमामाचा वार आहे आणि नेहमीप्रमाणे आपण जर रविवारी महाप्रसाद वगैरे करत असते आणि त्याच्यात काल आपलं बाळूमामा छोटंसं मंदिर ज्योतिबा नगर आपल्या जागेमध्ये बाळूमामाचं पाषाण दिलेलं आहे, तिथं आपण छोटंसं मंदिर केलेलं आहे. तर मित्रांनो, काल आम्ही बारके मंदिर आहे त्याच्यात आरती वगैरे करायचं नाही, त्यामुळं जरा एक आम्ही 3 बाय 3चं सॉरी 3 बाय 3चं पहिलं छोटंसं मंदिर होतं, आता 8 बाय 8चं केलं आहे. बऱ्यापैकी मोठं केलं आहे. डिजिटल बोर्ड वगैरे सगळं छापून वगैरे आणलेलं आहे. मी व्हिडिओ सोडणारच आहे मित्रांनो, तुम्ही यूट्यूबला बघू शकता, इंस्टाला पण बघू शकता. इंस्टाला बाळुमामा रील्स म्हणून आयडिया आहे माझी. तर मित्रांनो, बऱ्यापैकी 45,000च्या आसपास फॉलोवर्स माझं झालं. इंस्टाची ID तुम्ही जाऊन चेक करू शकता. एवढं व्हिडिओ व्हायरल आहेत बाळूमामाचं, खूप छान. आणि एवढं लोकांनी प्रेम, एवढं प्रतिसाद, पाठिंबा एवढा दिलेला आहे भरपूर इंस्टाला. तसं यूट्यूबला पण माझ्या प्रत्येक लोकांनी एवढा सपोर्ट केला आहे. खरंच खूप तुमचा आभार आहे, धन्यवाद तुमच्या सर्वांचं. मित्रांनो, आत्तासुद्धा एक लाईव्ह आत्ता करतोय, म्हणजे तुम्हाला नेहमीप्रमाणे आम्ही सांगितलेलंच आहे, विट्यातलं सकाळचं आम्ही कामाला येतोय, जी वातावरण असते ते आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. तर आज संध्याकाळचं एक लाईव्ह व्हिडिओ करणार आहे. आरती वगैरे घरात पण बाळूमामा छोटंसं मंदिर आहे आणि जिथं मंदिर बांधलं आहे तिथली पण आरती करायची आहे मित्रांनो. तर आपण तिथं शेड केलं नाही का? शेड लय भारी झालं आहे. आणि ते आडवी जी फ्रेम आहे की नाही, आडवी आपण अशी 3 बाय 4ची फ्रेम आहे, ती पाठीमागं बाळुमामा मोहे महाराजांना विठ्ठल विठ्ठल रुक्मिणीचा फोटो आहे. ते चांगलं लागा हे केलं आहे ती फ्रेम. आणि एक फोटो जो आहे ते आपल्या रस्त्यावर लावायचा आहे बाळूमामाचं, ते देव मंदिराकडं बांध केलेला आहे, ते एक छापलेला आहे.
बोर्ड कुठं लावला?
हां,
बोर्ड कुठं लावला?
बोर्ड लावायचा आहे आज.
बघ की किती बाळूमामाला कोणच नाही म्हणत नाही.
हं,
अक्षरशः फेम असू दे काय नाही, फेम मला तात्यानं मागल्या मागल्या आणून दिलं.
हं,
पुन्हा आपलं त्या भैयाला, सदाभाऊच्या भैयाला, त्याला सांगितलं सांगितलं त्यानं पण फेम त्याच्याकडे 2 बाय 3ची होती, त्यानं पण आणून दिली.
हं, हं,
ते आता ते लगेच बोर्ड पण छापायला टाकलं, पैसे पण देऊन टाकलं.
हं.
मला वाटलं लय पैसे घेतात, पण नाही.
किती घेतले?
हे लागा लय कमी,
किती?
500 रुपये.
तयार करून द्यायला.
मग अर्धा झाला काय विषय तुला सांगू का?
हं,
तात्याच्या ओळखीमुळं आणि त्यानं दुकान नवीनच टाकले ना. आणि ते पोरगा आपल्या इकडचंच आहे, शिंदेमळ्यातलंच आहे वाटतं तिथलं. आणि त्यानं आपलं ते कलश मंगल करायला एक नाही सांगली रोडला, मग त्या ठिकाणी त्यानं दुकान आता जस्ट त्याचं दुकान पहिलं खाली होतं, त्यानं आता तिथं टाकले दुकान.
हं.
मग मला म्हणला, तिथं म्हणला इथं नवीन दुकान टाकले म्हणला या तुम्ही. मग तात्याच्या ओळखी गेलो तर त्यानं लगेच दिलं करून. आलो आलो. नाही पडत, पडत नाही तसं.
फॅन लावलं. मला 8 वाजता म्हणले येणार म्हणून मी आरामात होतो.
नाही ते झालं काय, त्या आता सगळ्याच खेपा आम्ही 6च्या 6 नंतरच देतोय ना. मग आता शेवट आपलीच राहिल्या म्हणलं खेप, म्हणलं देऊन टाकायचं.
मी म्हणलं 8ला येणार.
हा कार्यक्रमाच्या आधी आमच्या खेपा असत्या सगळ्या. पुन्हा आणखीन उशीर झाल्यानंतर पुन्हा लय फोनवर फोन, फोनवर फोन येतात. तर मित्रांनो आतमध्ये आपण चाललोय बघा, ते गेट काढलेलं आहे. आतमध्ये टँकर सोडणं यांच्या कार्यक्रमाला, देवाचा कार्यक्रम आहे. निरंकार. चला आपण बघूया काय नाव लिहिलेलं आहे. निरंकार. निरंकार भवन नेहमीप्रमाणे कार्यक्रम असतो.
पेमेंट देताय
किती वाजता आहे
उद्या? आता सकाळ
यायला?
सकाळ कार्यक्रम किती वाजता होतो तो?
5-6 पर्यंत चालतं तुमचं.
नाही, सुट्टी होते पुन्हा. सकाळ सकाळच उद्या सकाळ.
फोन करता.
हा, फोन करतोय तुम्हाला. माळे दादा असतात ना?
हा.
माळे दादाला फोन करू का तुम्हाला करू?
किती वाजता येणार आहे?
तरी आपल्याला 8 वाजता 8च्या आधी 7:30 याच टायमाला.
लई लवकर होत. 8ला येणार नाही, 8ला.
<laughs> बरोबर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बरोबर.
8ला येतो.
गारठ्यामुळं उठतच नाही लवकर. मित्रांनो, भवानी मातेचं मंदिर आहे बघा काही. अरे काय सगळ्या खुर्च्याच खुर्च्या इकडं तिकडं सगळ्या खुर्च्या स्टॉल लावल्यात लोक. काय वळेन लावल्यात खुर्च्या.
लवकर आलाय. तर मित्रांनो, काम आता दुटे आमचे बाळमामाकडे पैसे.
Balumama.
आता नाश्ता वगैरे करायला आंघोळ करून नाश्ता केला पाहिजे.
केलाच पाहिजे.
केलाच पाहिजे म्हणजे पुन्हा नाहीतर हातपाय थरथर कापत्याल. 7:30 वाजल्या बराबर. 5:30ला आलो म्हणून झालं लवकर. हां, Balumama पैसे दे. बघा हे आमचा मामा बरं का. हो काय, हो काय, हे आमचं मामा बघा.
बाप बेटे की सुपरहिट जोड़ी, और उनके बेटे सनी देओल की सुपरहिट जोड़ी, सुरेश ओबेरॉय और उनके बेटे विवेक ओबरॉय की सुपरहिट जोड़ी, Vinod खन्ना और उनके बेटे अक्षय खन्ना की सुपरहिट जोड़ी, जावेद अख्तर और उनके बेटे फरहान अख्तर की सुपरहिट जोड़ी, ऋषि कपूर और उनके बेटे।
यांच्या हातात 500 रुपये दिलेत बरं का. पावती करा बरं का. हा चला, पुन्हा तुमचं व्हिडिओ हे जेव्हा बघा बरं का, तुम्ही ऑनलाईनला बघा, हे यूट्यूबला बघायचा तुमचं पुरावा आहे आमचे, आम्ही पैसे दिले बरं का तुम्हाला.
युट्यूबला
<laughs> जाऊन आला मी खालनं जाऊन आला मग येत आहे.
काय बसून करता? चला की धर सोम्या धर. चालू आहे. बुलेट घेऊन जाऊ. बुलेट गाड्या का
तिघं जाऊया कुठेतरी.
मामा?
बसल्यागत वाटेल आपल्याला बी.
होय तर याला गाड्या बाहेरच काढल्या पाहिजे. हे काय गाड्या जरा तर आपण त्याला म्हणजे हात दिला केलं पण बॅटरी चार्जिंग होईल.
फिरवायचं द्या मला.
अरे पेट्रोल तर परवडाय बघ.
बॅटरी मग उतरतेच ना
हो, बॅटरी उतरते. बॅटरी चार्जिंग करायला पण आठवड्यात एकदा दोनदा रनिंग झालंच पाहिजे.
चाल. आणि मग तसं आता गाड्या कुठली पण मोठी जर गाडी घेतली तर त्याला फिरवायला लागते.
हो, नाही तर त्याची बॅटरी डाऊन होते.
कीर्तन भाऊला विचारलं पाहिजे.
काय नाही निघालायचं नाही.
नाही नाही, तुम्ही पण न्या, पण ते फिरवलं पाहिजे गाडी.
आहे नाही मग.
ते बॅटरी एक एक दोन दोन तास चालू ठेवते माहित आहे का?
कसं त्याची बॅटरी चार्जिंग कशा होणार?
तेव्हा ते चार्जिंग कुठं तर 2% 3% चार्जिंग होते बॅटरी. तसं म्हणलं तर या गाड्यांचा काही उपयोगच नाही. हा, पण असं सांगतो एकाच काय नाही तर नाही. गाड्या पाहिजेच म्हणा, पण ह्या गाड्याचा वापर कुठं तर केला पाहिजे. तेव्हा ते म्हणजे गाडी पण चांगली राहील, बॅटरी पण चार्जिंग होत राहते. ते आणल्यापासून पडाक पडल्यावर गाड्या पडल्या बरं. तुम्ही जरा जात जावा की सकाळपारी, तुम्हाला लागते गाडी जाऊन
कुठं?
फिर
फिरायला जातायचं नाही इकडं, घेऊन जायचं बुलेट.
हा.
त्याला काय नाही म्हणतात मी तुम्हाला.
होय, मला सायकल यायची पंचायत बुलेट कवा चालू होती.
आणि मग चार चाकी पळवत
चार चाकी सहा चाकी त्याचं काय वाटत नाही.
हा बिंग करत नाही काय गाडीची.
माझं एवढंच बॅलक राहिलं रे आयुष्यात, मी टू व्हीलर हात धरले नाही.
काय बुलेट लय भारी.
डायरेक्ट फोर व्हीलर कसं काय?
हो.
या मग
टू व्हीलर चालवा येत नाही?
अ, अ?
चालवा येते ना टू व्हीलर?
कुठले? अ,
नाही येत. मग ठीक, कसं काय शिकला four wheeler, direct four wheeler?
हे लाईन वर किन्नर केले 3 वर्ष.
किन्नर ती करायला लागते, किन्नर करून मग हे करायचं.
3 वर्ष किन्नरी करून गाडीची सगळी माहिती घेऊन तवा गाडी चालवायची शिकलो. लाईनला लगे लगे ड्रायव्हरच्या आपल्या किन्नरच्या हातात गाडी कोण देत नाही.
काय लगेच नाही बाबा.
लवकर गाडी त्याच्या हातात दिली, लवकर शिकला की त्याला बाकीचं गाडीतलं नॉलेज काहीच कळत नाही.
माहिती पाहिजे, माहिती सगळं.
त्याला गाडीचं पूर्ण नॉलेज कळायला लागलं की मग हळूहळू त्याच्या हातात गाडी द्यायची. ती बी तो शिकून राहिला तर.
मग नाही तर आता काय
नाही लयच काम आहे, लयच त्रास होतोय, नको तर म्हणलं की मग तोपर्यंत वय बी निघून जातंय आणि नोकरी बी कुठं लागत नाही, बोंबलत बसायला पाहिजे बस सोडितच.
सगळं.
इस्त्री दुरुस्तीला टाकली आज दुपारी द्यायच्या त्याच्याकडे.
वैकुंठ धाम. सकाळी मंदिरावानी दिसते बरं का, इकडे कॅमेरा कर.
हा.
मंदिरावानी वैकुंठ धाम. चला जाऊ का? का
महाद्याला का?
माझ्या गेला. हो, लय चांगलं होतं बरं का. काय माझ्या खरंच का प्रश्नच नाही स्वामी. माझ्या वापर
काय झालं होतं त्याला?
दारून वाटतं दिवसभरात.
हा.
काय बाबा, काय माणूस बाबा. अंगाला अंगावाला बाबा रानाला फळा लावलाय. दारू नाही देऊन काय
हा.
फुलं घ्यायचे.
परत घे की, आंघोळ बिंघोळ करून घ्यायची, आत्ता नाही घ्यायची.
पुन्हा माघार कोण येतो रे? चला.
अरे पारूस कधीच घ्यायच नाही मामा, ही कधी बिन देणार तू. काय लागा, दिवसभर मोकळंच आहे का संध्याकाळ?
आता
आता तू आंघोळ करून ये की घेऊन जाय 5 मिनिटात. पारू कधी बी देऊ, देवाची वस्तू कधी बी पारुशी घ्यायची नाही.
नाही नाही, घ्यायचं नाही रे. माझ्या डोक्यात काय आता जाता आता आपण घेतलं सगळं म्हणलं बरं.
होय की हेलपाडा होऊ दे. अरे होऊ दे हेलपाडा, असं खेपासाठी बिना कामाचं येतो का नाही आपण?
होईल. होय, ते पण आहे.
देवाच नाही रे पारुस घ्यायचं.
असं वाटतंय अमेरिकेला जावं गाडीवरून.
आमचं गोल्डन परत
का भाऊ भाऊ माझा लगा
भाऊ.
माझ्या भावानं
ठीक आहे.
माझ्या भावानं पहिल्यांदा व्हिडिओ, माझा भाव आहे बरं का, मोठा भाव आहे माझा.
आणि पुढं बसलाय सूर्या.
पुढं बसलाय सूर्य बघा. आणि ह्यो माझा मोठा मोठा भाऊ बरं का, माझा मोठा भाऊ.
गेलं
सूर्या.
आणि ह्यो सूर्य आहे बघा, लाईव्ह चालू आहे युट्यूब बघ. पुन्हा मग हरवलंय की जाऊ त्याला,
दिसतोय सूर्या.
युट्यूब चालू आहे बाबा.
मी याला बघितलं.
काय
युट्यूबला बघितलं.
मित्रांनो, खरं म्हटलं तर चहाची क्वालिटी मी नेहमी इथंच बरं का चहा वगैरे घेतो. तुम्हाला दुकानाचं नाव पण दावतो बघा. कधी पण आला की सांगली रोडला अवश्य या. किराणा माला दुकान पलीकडे आहे, त्याच्यासमोरच आहे बघा. बघा चहाची क्वालिटी नाद नाही करायचं, एक नंबर चहा आहे. काय काय ही कोणाला तुला की
दिला का दिला दोघांनी घेते.
तू काय लवकर आलेस या टायमाला?
पहाटे जास्त येऊन आहे ना.
काय मला काय कळणार. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, चहा घ्या. तर मित्रांनो हा व्हिडिओ लाईव्ह व्हिडिओ इथंच थांबवतो. आला का तुम्ही? मला काय वाटत नाही बरं का, खरंच कॅमेऱ्यात मला काय वाटत नाही. मला ते सराव झालाय आता, मला भरपूर सराव झाला. मला कुठल्या पण कॅमेऱ्याचा जर उभा केला की नाही तर मी जिथले तिथं परफेक्ट डायलॉग म्हटलं तर डायलॉग मारू शकतो.
अजय गेला का? अजय गेला का?
गेला व्याज. पहिलं जरा मला लाजही वाटत होती व्हिडिओ करताना, माणसं म्हणत होती मला बरंच टाइम अरे काय पण करतंय व्हिडिओ सोडतंय, पण आता तीच लोक.
हा. हा.